Today we are going to learn third standard subject English, Unit 5. Our topic is map reading. Map reading म्हणजे नकाशा वाचन. First, listen, repeat and read the poem aloud. ऐका, म्हणा आणि ही कविता मोठ्याने वाचा. तर ही कविता आपण वाचन करूया. This is the map of tiny town. The tiny roads go up and down. Some go right and some go left. The arrows point to east and west. Buildings, bridges, a market and a mill, gardens, fields, a school and a hill. Where would you start? How will you go? If you choose the places, the map will show. तर या ठिकाणी चित्र दिलेले आहे. तर चित्रात काय काय दिसते ते आपण पाहूया. शेती, घरे, पार्क, दिशादर्शक बाण दिलेला आहे, पिठाची गिरणी, पार्कचा रोड आहे, टिंकल हिल, लेक आहे, वेस्ट एंड टावर्स आणि फोर्ट ईगल रोड आहे. रस्त्यांची नावे आहेत. Happy school, happy high school आहे, न्यू ब्रिज आहे, ओल्ड ब्रिजसुद्धा आहे, हॅपी नावाची कॉलनी आहे, गुडविल हॉस्पिटल आहे, सनी सेक्टर आहे, A B C D E F अशी बिल्डिंग्स आहेत, साऊथ एंड आहे, शेवटला इथे रिव्हर आहे, रिव्हर साईडला रोड आहेत. तर अशा पद्धतीने हा नकाशा आहे. असा छान नकाशा येथे दिलेला आहे. This is the map of tiny town. The tiny roads go up and down. This is the map of tiny town. हा छोट्या शहराचा नकाशा आहे. टायनी टाउन म्हणजे छोटे शहर. हा छोट्या शहराचा नकाशा आहे. The tiny roads go up and down. छोटे छोटे रस्ते वर खाली जातात.
Some go right and some go left. काही रस्ते उजवीकडे जातात आणि काही डावीकडे जातात. The arrows point to east and west. दिशादर्शक बाण असतात ते पूर्व आणि पश्चिमेकडे निर्देश करतात. Buildings, bridges, a market and a mill, gardens, fields, a school and a hill. इमारती, बिल्डिंग्स म्हणजे इमारती, ब्रिजेस म्हणजे पूल, मार्केट म्हणजे बाजार आणि मिल म्हणजे गिरणी, गार्डन्स म्हणजे बाग, फील्ड म्हणजे शेत. तर buildings, bridges, a market and a mill, gardens, fields, a school and a hill. इमारती, पूल, बाजार आणि गिरणी, बागेत, शेती, शाळा आणि टेकडी आहे. Where would you start? How will you go? If you choose the places, the map will show. Where would you start? आपण कुठे सुरू कराल? How will you go? कसे जाणार? If you choose the places, the map will show. आपण ठिकाणे निवडल्यास नकाशा आपल्याला दर्शवेल की त्या ठिकाणी आपण कसे जाणार. आपण कुठून सुरू कराल, कसे जाणार, आपण ठिकाणे निवडल्यास नकाशा दर्शवेल की आपण त्या ठिकाणी कसे जाणार. पुढे Second, look at the map of the tiny town on page 43 and do the following. पान क्रमांक 43 वरील टायनी टाउनचा नकाशा पहा आणि खालील कृती करा. तर नकाशा पाहून खालील प्रश्नांचे उत्तरे किंवा आपल्याला खालील कृती करायच्या आहेत. Find and circle the following in the map of tiny town. लहान शहराच्या नकाशामध्ये खालील गोष्टी शोधा आणि वर्तुळ करा. आता या नकाशामध्ये 43, 43 पान क्रमांकावर नकाशामध्ये आपल्याला खालील गोष्टी शोधायच्या आहेत आणि त्याला वर्तुळ करायचं आहे. अ हॉस्पिटल, हॉस्पिटल कोणत्या ठिकाणी आहे शोधा आणि त्याला सर्कल करा. पुढे अ स्कूल, शाळा, शाळा कोठे आहे शोधा आणि त्याला सर्कल करा. पुढे अ गार्डन, बगीचा कोणत्या ठिकाणी आहे शोधा आणि त्याला सर्कल करायचं आहे. पुढे Choose a house for yourself in tiny town. Mark the place with a dot. लहान शहरात स्वतःसाठी एक घर निवडा, ठिपक्याने ठिकाण चिन्हांकित करा. आता या लहान शहरामध्ये तुम्हाला स्वतःसाठी एक घर निवडायचं आहे आणि निवडल्यानंतर ठिपक्याने ते ठिकाण काय करायचं आहे? चिन्हांकित करायचं आहे. Next, read the address and find the following place in the map. पत्ता वाचा आणि नकाशात खालील जागा शोधा. येथे ॲड्रेस दिलेला आहे. हा ॲड्रेस वाचून नकाशामध्ये तो तुम्हाला शोधायचा आहे. E Building, Sunny Sector, Tiny Town असा ॲड्रेस आहे. नकाशामध्ये कोणत्या ठिकाणी आहे ते शोधा. पुढे Plot number 5, River View Society, River Side Road, Tiny Town हे सुद्धा ॲड्रेस नकाशात कोठे आहे ते शोधा. Next, copy the diagram of direction and label it. दिशानिर्देशांची आकृती कॉपी करा आणि त्यावर लेबल लावा. अशा पद्धतीनं तुम्हाला आकृती काय करायची आहे? कॉपी करायची आहे आणि त्याच्यावर लेबल लावायचं आहे. Next, travel manners. Travel म्हणजे प्रवास, मॅनर्स म्हणजे शिष्टाचार. Look, listen, repeat and learn to use. पहा, ऐका, माझ्या पाठोपाठ म्हणा आणि वापरायला शिका. तर या ठिकाणी कन्व्हर्सेशन, संभाषण दिलेलं आहे, ते आपण पाहूया. Do you mind giving me some place? चित्रात पाहिल्यानंतर तुम्हाला ह्या व्यक्तींमध्ये काय संभाषण झालेलं असेल हे समजून येईल. Do you mind giving me some place? एक मुलगी विचारत आहे, मला काही जागा द्यायला हरकत आहे का? तर दुसरी मुलगी उत्तर देत आहे, I am sorry, but there isn't any place here. मला माफ करा, इथे कुठेही जागा नाही. Next, mind if I open the window? मी खिडकी उघडली तर हरकत नाही? असा प्रश्न एक मुलगी विचारत आहे. तर no, not at all, go ahead. नाही, अजिबात नाही, पुढे जा, म्हणजे तू खिडकी उघडू शकतेस, असं त्या काकू म्हणत आहेत. पुढे ती मुलगी म्हणते, thank you, धन्यवाद. You are welcome. काकू म्हणतात, you are welcome, तुमचे स्वागत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या सर्व कृती पूर्ण करायच्या आहेत.